प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
सध्या देश ओल्या संकटाचा सामना करतोय. अनेक राज्यात पावसाने कहर केल्याने पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. परतीच्या पावसाने महाराष्ट्रात सांगली, बीड, नाशिक जिल्ह्यासह इतर भागात थैमान घातल्याने तोंडाशी आलेला घास हिरावून गेला, तर ओला दुष्काळ सदृश परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. याच पार्श्वभूमीवर येवल्यातील सुप्रसिद्ध स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर चंद्रशेखर क्षत्रिय आणि भूलतज्ञ डॉक्टर दीपाली क्षत्रिय यांनी कोटमगाव येथील माता जगदंबेच्या चरणी लीन होत दुष्काळाच्या परिस्थितीतून सावरण्यासाठी साकडे घातले. न्यूज loktantra 18साठी आयुब शाह, येवला.
स्टार्ट.
सर्व भाविक भक्तांना नवरात्रीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज सहावी माळ, आम्हाला दोघांना पण देवी चरणी आरती करण्याचे सौभाग्य लाभले. सर्वांना देवीच्या चरणी एवढीच प्रार्थना आहे की हा जो ओला दुष्काळ आपल्या सर्वांवर यावर्षी आलेला आहे, त्याच्या संकटातून आपण लवकरात लवकर बाहेर पडो आणि सगळ्यांची सुख समृद्धी समाधानाने सगळ्यांचं पुढचं आयुष्य जावं. हॅपी नवरात्री.